नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर सध्या शारदीय नवरात्र चालू आहे. तर नवरात्रीच्या पाचव्या किंवा सातव्या माळे दिवशी घटाला किंवा देवीला कडकण्यांची माळ अर्पण केली जाते. म्हणूनच ही खास रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ही कडकणी पहा, अजिबात तेलकट झालेली नाहीत आणि अगदी खुसखुशीत देखील झालेली आहे. पहा, या आवाजावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की ही कडकणी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. तर ही कडकणी बनवण्यासाठी मैदा किंवा साखर देखील वापरलेली नाही, तर गव्हाचे पीठ आणि गूळ घालून ही कडकणी बनवलेली आहे. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर एका भांड्यामध्ये इथे मी एका मध्यम आकाराच्या वाटीने दीड वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. आता त्यामध्येच अर्धी वाटी रवा घालावा. आता पाव चमचा मीठ घालावे, दोन चिमूट यामध्ये हळद घालायची आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर ही कडकणी अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण तेलाचे मोहन घालणार आहोत. यासाठी गॅसवर मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले आणि अगदी कडकडीत गरम झालेले हे तेलाचे मोहन या पिठामध्ये घातले आणि चमच्याने सुरुवातीला अशा प्रकारे ते व्यवस्थित मिक्स करून घेतले, म्हणजे ते आपल्या हाताला पोळणार नाही. नंतर अशा प्रकारे हाताने ते मी व्यवस्थित सर्व पिठाला व्यवस्थित लागेल अशा प्रकारे मिक्स करून घेतले. यामुळे आपली कडकणी अजिबात वातड, चिवट किंवा कडक होत नाहीत, ती अगदी खुसखुशीत होण्यास मदत होते. तर पहा, अशा प्रकारे हाताने मी दोन मिनिट व्यवस्थित असे हे तेलाचे मोहन या पिठामध्ये मिक्स करून घेतले आणि याचा पहा अशा प्रकारे छान असा मुटका देखील तयार होतो. आता हे पीठ बाजूला ठेवून देऊया. आता ही कडकणी बनवण्यासाठी इथे आपण गुळाचा वापर करणार आहोत. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतली होते त्याच वाटीने अर्धी वाटी चिरलेला गूळ एका बाउलमध्ये घालायचा आणि सेम त्याच वाटीने अर्धी वाटी कोमट पाणी या गुळामध्ये घालायचे आणि चमच्याने अशा प्रकारे ढवळत हा गूळ या पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. कोमट पाणी हा गूळ विरघळेपर्यंत पूर्णपणे नॉर्मल टेम्परेचरवर येते. आता गूळ विरघळल्यानंतर हे गुळाचे पाणी या पिठामध्ये गाळणीतून अशा प्रकारे गाळून घालायचे, म्हणजे गुळातील घाण, खडे, कचरा वगैरे या पिठामध्ये जात नाही, तो गाळणीवरतीच राहतो. तर थोडे थोडे गुळाचे पाणी घालत अशा प्रकारे हे पीठ मी चांगले घट्टसर मळून घेते आहे. पुरीच्या पिठापेक्षा देखील आपल्याला घट्टसर असे हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर हे पीठ मला फार घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे थोडे थोडे गुळाचे पाणी गाळणीतून गाळून घेते आहे. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला घट्टसर असा या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडे थोडे गुळाचे पाणी घालत घट्टसर असे हे पीठ मी मळून घेतले आहे. आता यावर एक झाकण ठेवायचे आणि साधारण पंचवीस मिनिटासाठी ते आपल्याला झाकून ठेवायचे आहे. घेतलेल्या या गुळाच्या पाण्यापैकी साधारण दोन चमचे पाणी देखील इथे उरलेले आहे. वीस ते पंचवीस मिनिटानंतर यावरील झाकण काढायचे. तर पहा, हे पीठ छान असे भिजले आहे. यामध्ये घातलेला रवा देखील छान असा भिजलेला आहे. तर आता याला छान असे आपल्याला हाताने व्यवस्थित असे मऊ होईपर्यंत मळून घ्यायचे आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही.
जर पाणी लावून जर हे पीठ थोडेसे पातळसर केले तर कडकणी चांगली व्यवस्थित होणार नाही. तर अशा प्रकारे घट्टसर पिठाचीच आपल्याला कडकणी बनवून घ्यायची आहेत. तर मळून मऊ करून घेतलेल्या या पिठाचा मी पेढ्या एवढ्या आकाराचा एक छोटा गोळा काढून घेतला. त्याला गव्हाच्या पिठामध्ये अशा प्रकारे हलकेसे घोळून घेतले आणि अशा प्रकारे मी याला लाटून घेते आहे. आता पीठ चांगले घट्टसर असल्यामुळे याच्या कडा चिरल्या जातात. तर वाटीच्या साहाय्याने अशा प्रकारे तुम्ही त्याला गोलाकार देऊ शकता आणि या कडा आहेत चिरलेल्या त्या काढून टाकू शकता. आता अगदी पातळसर स्वरूपात ही कडकणी आपल्याला लाटून घ्यायची आहे. शक्य होईल तितकी आपल्याला अगदी कागदा एवढ्या पातळ स्वरूपात ही कडकणी लाटून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर पोळपाटाचा खालचा भाग देखील अगदी सहजपणे या कडकणीतून दिसत आहे. हातावर देखील मी तुम्हाला इथे घेऊन दाखवते आहे. तर या कडकणीतून तुम्हाला माझी बोटे देखील अगदी हलकीशी दिसत असतील. तर आता फोर्कच्या साहाय्याने याला अशा प्रकारे आपल्याला टोचून घ्यायचे आहे. म्हणजे कडकणी अजिबात आपल्याला फुगू द्यायची नाही. त्यामुळेच आपली कडकणी महिनाभर छान अशी टिकायला मदत होते आणि अगदी कुरकुरीत देखील होते. तर अशाच प्रकारे आपल्याला बाकीची कडकणी देखील लाटून घ्यायची आहेत. तर एकाच वेळी तुम्ही वीस पंचवीस अशा कडकण्या लाटून घ्यायच्या आणि नंतर त्या तळून घेऊ शकता. तर एक एक लाटी लाटत बसण्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे एका मोठ्या पोळीचा आकाराएवढी एखादी चपाती लाटून त्याला अशा प्रकारे वाटीने गोलाकार कापून घ्यायचे आणि यापासून देखील तुम्ही अगदी पातळसर स्वरूपात अशी कडकणी बनवून घेऊ शकता. म्हणजे अगदी कमी वेळात झटपट अशी ही कडकणी एकाच वेळी बनवून होतात. तर इथे मी काही कडकणी बनवून घेतली आहेत. आता ती आपण तळून घेणार आहोत. गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल ओतून मध्यम स्वरूपात गरम करून घेतली. तर तेल आपल्याला फार असे कडकडीत गरम करायचे नाही, अन्यथा या कडकण्या अगदी करपू शकतात. त्यामुळे मध्यम स्वरूपातच आपल्याला तेल चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम देखील मध्यम ठेवूनच आपल्याला ही कडकणी तळून घ्यायची आहे. तर एक एक करून ह्या तेलामध्ये मी कडकणी सोडून घेते आहे आणि अशा प्रकारे हलकासा सोनेरी रंग आला की काढून घ्यायची. झाऱ्याने आलटून पलटून दोन्ही बाजूनी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही कडकणी तळून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारे सर्व कडकणी तळून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी दिसायला देखील सुरेख दिसणारी, अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत कुरकुरीत कडकणी तयार आहे.